ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
अंजली दमानिया व अजित पवार यांच्या भेटीनंतर पहा काय म्हणले मंत्री धनंजय मुंडे. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सध्या बीड जिल्ह्यात घडत असलेल्या घटनांमुळे सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी थेट राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेत अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासंदर्भात थेटपणे मागणी केली. या मागणीनंतर मंत्री धनंजय मुंडे यांना विचारलं असता त्यांनी काय प्रतिक्रिया दिली हे पहा.
एक बघा, या विषयावरती मी काही उत्तर देणार नाही. माननीय अंजली दमानिया या स्वतः आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांना भेटल्यात आणि त्यांना जाऊन भेटून ज्या कागदपत्रासहित त्या भेटल्या त्यावरती माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा आणि माननीय उपमुख्य मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यावरती स्पष्ट उत्तर देतील आणि ते उत्तर त्यांनीच द्यावं अशी माझी सुद्धा या ठिकाणी इच्छा आहे. मुद्दा क्रमांक दोन, की तुम्ही ज्या राखेच्या संदर्भात दोन हजार सहाचा सुप्रीम कोर्टाचा जी आर जर पाहिला, थर्मल पॉवर स्टेशनची राख म्हणजे प्रत्येक थर्मल पॉवर स्टेशननी केलेला तो कचरा आहे आणि तो कचरा थर्मल पॉवर स्टेशननी स्वतः पैसे खर्च करून उचलला गेलाच पाहिजे, हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. आणि अशा निर्णयाच्या बाबतीत हे डायरेक्ट सरकारशी संलग्न नाही, महानिर्मिती एक वेगळं मंडळ आहे, त्यामुळं मूलतः याच्याशी प्रॉफिट ऑफ बेनिफिटचा बिझनेस विषय कुठे येत नाही.
बीड जिल्ह्यातील मसाजोग गाव सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यातील इतरही प्रकरणे समोर येत आहेत. यामध्ये प्रामुख्याने अजित पवार यांच्या राष्ट्रवादी मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी देखील समोर आलेली आहे. असे असताना सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी थेट राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा घेण्यासंदर्भात मागणी केली. या मागणीनंतर मंत्री धनंजय मुंडे यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.